नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण पाहतो आहोत की नायगाव आणि नांदेडमध्ये वसंतराव चव्हाणांच्या जाण्याने जी शोककळा, जो जनता शोकाकुळ झालेली आहे, त्यामध्ये आता निष्ठावंत काही कार्यकर्ते असं म्हणत आहेत की वसंतराव चव्हाणांना खरी श्रद्धांजली रवींद्र चव्हाणांना निवडून देणं हीच आहे. आणि म्हणून मग या अंगाने आपण विचार केला पाहिजे की वसंतराव चव्हाणांचं जे कार्य राहिलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी पदावर असताना मृत्यू पावलेला आहे, तेव्हा तेव्हा तिथल्या पोटनिवडणुकीमध्ये जनतेने सहानुभूती दाखवलेली आहे. मग मुखेडमध्ये आपण पाहिलेलं आहे, गोविंद राठोडांचं निधन झालं आणि तुषार राठोड निवडणुकीमध्ये पुन्हा निवडून आले, त्यांच्या मुलाला तिकीट दिलं आणि ते निवडून आले. मागच्या याच्यामध्ये देगलूर विधानसभेमध्ये अंतापूरकर, रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झालं आणि त्यांचा मुलगा जितेश अंतापूरकरांना काँग्रेसने तिकीट दिला आणि ते सुभाष साबणेंना पाडून ते निवडून आले. आणि मग म्हणजे अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाच पॅटर्न सातत्याने चाललेला आहे. आणि म्हणून मग जनतेला असं वाटते की कारण ही निवडणूक अशी का झाली पाहिजे, वसंतराव चव्हाणांना पुन्हा श्रद्धांजली म्हणून जनतेची ही भावना आहे की श्रद्धांजली, खरी श्रद्धांजली कोणती ठरेल, तर वसंतराव चव्हाणांच्या मुलाला निवडून देणं हीच खरी श्रद्धांजली ठरणार आहे. रविंद्र चव्हाण लोकसभेला निवडून येतील तर ती खरी श्रद्धांजली ठरणार आहे असं बोललं जाते आहे. हे का होते आहे? कारण राजकीय क्षेत्रात काम करताना विविध पदं भूषविल्यानंतरही भविष्यातील संधीचा वेध घेत पक्षांतर करणाऱ्यांची आपल्याकडे शेकडो उदाहरणे आहेत. मात्र वसंतराव चव्हाण अशा आयाराम गयाराम प्रवृत्तीचे नव्हते, हे त्यांच्या वर्तनातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना त्यांना हा सगळा अनुभव होता, त्यांना हे ज्ञात होतं की अलीकडं लोक कशा पद्धतीने पक्षांतर करत आहेत. आणि नांदेडमध्येच एवढा मोठा नांदेडचा नेता, पक्षांनी त्यांना काय दिलं नाही, गृहमंत्री ते मुख्यमंत्रीपर्यंत त्यांच्या घरामध्ये ही पदं आली, पण त्यांनी पक्ष सोडून ते गेले. पण अशा सगळ्या काळामध्ये पूर्ण राजकीय नेते पक्ष सोडून एका पक्षामध्ये सत्तेत असणाऱ्या पक्षाकडे जात असताना प्रवाहाच्या विरोधामध्ये वसंतराव चव्हाण अशा आयाराम गयाराम प्रवृत्तीचे नव्हते. आणि म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत ते 2014मध्ये काँग्रेसमध्ये गेले. पूर्वी ते राष्ट्रवादीमध्ये होते, नंतर ते अपक्ष आले होते निवडून. पण त्यांनी जेव्हा 14ला काँग्रेसमध्ये गेले तेव्हापासून त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत निष्ठावंत राहिले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देश आणि राज्यातील राजकीय वातावरण काँग्रेसच्या बाजूने राहील की नाही याची शाश्वती नसताना पक्षादेश शिरसावंद्य मानून वसंतराव चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले. देशाचे लक्ष लागलेली ही निवडणूक त्यांच्यासाठी सोपी नव्हती. प्रकृती चांगली नव्हती, प्रकृतीची कुरबुर चालूच होती आणि सातत्याने तपासणी चालू होती. आणि हे सगळं चालू असताना पण मतदारसंघात सर्वसामान्यांपर्यंत हा पक्ष पोहोचला पाहिजे, हा नायगाव नांदेड हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे हे दाखवून देण्यासाठी त्यांनी मतदारसंघामध्ये नेते गेले तर काय, जनता काँग्रेससोबत आहे हा संदेश लोकांपर्यंत पोहोचला आणि जिद्दीने झुंज दिली आणि विजयश्री खेचून आणली. याचाच परिणाम हा आहे की आता जनता म्हणते आहे की खरी श्रद्धांजली पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाणांना निवडून देणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल. यातून आपल्याला हे दिसते. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेकांचे दैवत व आधारवड असलेला एक धाडसी व संयमी नेता अशी त्यांची ओळख होती. कारण त्यांच्या विरोधात उभं टाकले प्रताप पाटील चिखलीकर हे सुद्धा मित्र असावा तर वसंतरावांसारखा असं त्यांच्या श्रद्धांजलीवर बोलताना म्हणत होते. आणि म्हणून म्हणजे प्रत्येक विरोधक भास्करराव पाटील खतगावकर तर म्हणाले की ते राष्ट्रवादीमध्ये होते आणि मी काँग्रेसमध्ये होतो, पण पक्ष बाजूला ठेवून मी त्यांना मदत केली आणि ते निवडून आले. आणि ते निवडून आल्यानंतर त्यांनी पक्ष बाजूला ठेवून अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री करायचं होतं आणि मुख्यमंत्र्यांसाठी वसंतरावांचं मतदान तिथं कामी आलं आणि अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला श्रद्धांजली वाहताना. म्हणजे यातून काय लक्षात येते? आणि म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव चव्हाणांच्या जाण्याने एक जनसामान्यांमध्ये एक शोककळा पसरलेली आहे. जनसामान्यांना असं वाटते आहे की आपला जनतेचा आधार, जनतेचं दैवत माझा विठ्ठल गेला अशी कितीतरी बॅनर नरसीच्या चौकात लागलेली होती. लोक देगलूरहून म्हणजे हैदराबादहून येताना देगलूरपर्यंत हायवे झालेला आहे, तिथून ती ॲम्ब्युलन्स येत होती आणि रस्त्यामध्ये लोकांनी अडवून गाडी उभी करून सगळं दर्शन घेतलं. म्हणजे वसंतरावांवरचं प्रेम आपल्याला पाहायला मिळालं. तर आता तीच जनता म्हणते आहे की ही श्रद्धांजली आज अजितदादा येऊन त्यांच्या घरी भेट देऊन गेले रवींद्र चव्हाणांना. सगळेच राज्यकर्ते, विरोधक आणि सत्ताधारी ही सगळ्यांनीच हळहळ व्यक्त केली की निवडून आल्यानंतर अवघ्या 3 महिन्यामध्ये वसंतरावांनी तब्येत ठीक नसताना सुद्धा ज्या पद्धतीने काम केलं हे लक्षात घेता ते खऱ्या अर्थाने जनतेचे नेते ठरतात. आणि म्हणून 1978 मध्ये ते नायगावचे सरपंच म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि 1990 मध्ये ते नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. आणि प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की मीही तेव्हाच सदस्य झालो, आम्ही दोघं नुसतेच सोयरे नाही, विरोधी पक्षात आतून सुद्धा आम्ही मनमिळाऊ पद्धतीने काम करत होतो. सर 2002 मध्ये ते जिल्हा परिषदेवर निवडून आले आणि नंतर लगेच त्यांना विधानसभेवर संधी मिळाली, विधान परिषदेवर संधी मिळाली राष्ट्रवादी काँग्रेसकडून. आणि नंतर मग 2009 ते 2019 या काळामध्ये ते विधानसभेत होते. रोजगार हमी योजना, आमदार समिती, आदी समित्यांवर त्यांनी सदस्य म्हणून काम केलं आणि कामाची छाप त्यांनी उमटवली. नायगाव एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी मोठा शैक्षणिक विस्तार केला. नायगाव एज्युकेशन सोसायटी, एज्युकेशन सोसायटीचं नाव बळवंतराव चव्हाणांनी ज्या पद्धतीने ही शाळा काढली त्या शाळेचं नाव जनता हायस्कूल. म्हणजे लोकशाहीमध्ये एखाद्या नेत्याच्या नावाने शाळा जर निर्माण झाली, महाविद्यालय निर्माण झाला तर जनता ही लोकशाहीला अनुकूल बनणार नाही. कारण महापुरुष हे आपण जातीमध्ये विभागलेली आहे, जातीमध्ये वाटून घेतलेली आहेत आणि त्या एका कम्युनिटीची ती शाळा वाटेल आणि असं वाटू नये म्हणून त्यांनी शाळेला नाव जनता हायस्कूल हे दिलं. स्वामी रामानंद तीर्थांनी मराठवाड्यामध्ये पहिलं महाविद्यालय चालू केलं नांदेड एज्युकेशन सोसायटीचा आणि त्या महाविद्यालयाला स्वामी रामानंद तीर्थांनी पीपल्स महाविद्यालय हे नाव दिलं आणि त्या धर्तीवरच बळवंतराव चव्हाणांनी नायगावमध्ये जनता हायस्कूल काढली. जनतेतल्या शेवटच्या माणसाला सुद्धा ही हायस्कूल माझी आहे असं वाटलं पाहिजे आणि लोकशाहीला हवा असणारा सक्षम नागरिक या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. या वाड्यावर न्यायालय चालायचं, त्यांनी कधी कशाचा विचार केला नाही. खानदानी राजकारणी कसा असतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे वसंतराव चव्हाण राहिलेली आहेत आणि म्हणून जनता हे म्हणते आहे की रवींद्र चव्हाणांना पोटनिवडणुकीमध्ये निवडून देणं हीच खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, आपला नेता कसा असावा, आपल्या भागाचा विकास कसा व्हावा आणि आनंद जीवन लोकांना कसं जगता यावं यासाठी आपलं मत काय आहे हे आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.